हॅलो गाईज, आम्ही आलो आज भात पेरणीला आणि बघू शकता, पहिले अशी जागा करावी लागते ट्रॅक्टरने, बैलाने पण करू शकतात. अशा प्रकारे करू राहिले आणि तिकडे भात आणायला गेले जाऊ राहिला. तुम्ही बघू शकता, आता टोकरीत भात आणलेलं आहे. इथं पण मुंगे चावू राहिले बा आणि ट्रॅक्टरवाला चिखल करून घरी गेला, पण वावरात गेले आणि आता याच्यात भात पेरणी होईल. आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे भात पेरतात. तुम्ही बघू शकता, भात पेरणी सुरू केली. खूप चांगल्या प्रकारे भात टाकणे चालू आहे आणि तेच नंतर मोठं झाले उपटून घ्यायचं, परत आववायचं. रस्ता पण खराब आहे. बघा, तिथून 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 पेरलेलं आहे आणि तिकडं पेरत पेरत जाऊ राहिले. आणि तिथपर्यंत भात पेरायचा आहे. आणि तुम्ही इकडे बघता खेकडा आहे. हा बघा, हा बघा, चालू राहिला किरवा आहे हा. हा बघा, तुम्ही किरवा पाहू शकता. मातीमुळे त्याचा कलर दिसून राहिला. बघा किती मोठा आहे. शकता, लाल लाल आहे एकदम. हा बघा कशा प्रकारे मध्ये गेला तो. एक टोकर पेरली आणि परत चालवलं पेरायला.
आता परत एक किरवा भेटला.
तो पण सोडून देऊ आपण, हा?
कुठं? तुम्ही पाहू शकता, मासा पण भेटला. किरवा आहे का? तीन किरवे भेटले. काय? परत एक, परत एक किरवा. हे बघा, दोन अरे किरवे भेटले आणि तिकडे खेकड भेटले आहे. ते धरून पण देत नाही. आणि लवकर.
चिंबोरी.
इट चिंबोरी, चिंबोरी भेटली काळी काळी. उलटी कर. तिला पिशवीत टाकतोय. दुसरं काही नाही, पण मग एकच आहे. दोघांची काढून टाक. बघा, चालवलेत. आता आम्ही त्यांना सोडून देऊ राहिलो. आमच्याकडे कोणी खात नाही. आणि बाई साईडला नदी आहे. तिकडे चल ना पुढं. दोन दोन किरवे आणि एक चिंबोरी, काळी खेकड.
आधी दोन सोडले ना?
आणि आधी दोन दोन सोडले. आधी चार पाच भेटले होते.
दाखवतो.
हा बघ, सोडून दिला. हा बघ किरवा, तो गेला.
सुटकी.
हा बघा, एकदम लाल लाल आहे, एकदम कडक आहे. कडक माल आहे, एकदम लाल आहे, माल आहे. आणि चिंबोरी बघू शकता. बघा, ते एकदम तू बघू शकता कशी गेली आणि सोडून दिली.